नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे 26 मे, वार आहे रविवार आणि आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते आणि गणपती बाप्पाला अभिषेक आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाला दुर्वा व त्याचबरोबर जास्वंदाचे फूल अर्पण केले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात. एक विनायक चतुर्थी येत असते, एक संकष्ट चतुर्थी येत असते. पण प्रत्येक संकष्ट चतुर्थीचं जे व्रत आहे किंवा उपाय आहे किंवा महत्त्व आहे हे खूप वेगळं असते. वैशाख महिन्यात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला एकदंत संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जाते. गणपती बाप्पाचे अभिषेक करून ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत गणपती बाप्पाची विधिपूर्वक पूजा केली जाते. गणेश बाप्पाची विधिवत पूजा केल्याने सर्व संकट व दुःख नाहीसे होत असतात. गणेश बाप्पाच्या आशीर्वादाने सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. आपल्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी राहते आणि जे अडलेले काम आहे किंवा आपल्या जीवनामध्ये संकट विघ्न येत असेल ते दूर होत असतात. गणपती बाप्पाचा उपवास केल्याने, संकष्टाची व्रत धरल्याने आपल्या जीवनातील संकट दूर होत असतात व आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की जी व्यक्ती मनाभावातून संकष्ट चतुर्थी हे व्रत करत असते, महिन्यातली जी संकष्ट चतुर्थी आहे, 12 महिन्यातील 12 जे संकष्ट चतुर्थी आहे ते धरत असतात, त्यांच्या जीवनामध्ये संकट कधीही येत नाहीत. म्हणून आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर पहा, कापुरासोबत वस्तू का जाळली जाते व त्या वस्तूचं महत्त्व काय आहे? तर पहा, हे जी वस्तू आहे ही जर कापुरासोबत आपण जाळली तर आपल्या घरातील नकारात्मक दोष निघून जातात, आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते आणि निगेटिव्हिटी बाहेर निघून जात असते. म्हणून आपल्याला कापुरासोबत ह्या वस्तू जाळायच्या आहेत. तर पहा, संध्याकाळी आपल्याला चंद्राला अर्घ दिल्यानंतर उपवास सोडायचा आहे, कारण चंद्राची वेळ बघितल्याशिवाय कधीही उपवास सोडू नये, नाहीतर त्या उपवासाचं पूर्ण फळ तुम्हाला मिळणार नाही. तर पहा, खास करून असं म्हटलं गेलेले आहे की आपल्या घरातील आई जी आहे त्यांनी उपवास जर धरला तर तो त्याचं सर्व जे शुभ फळ आहे ते आपल्या घरातील लहान मुलाला किंवा मोठ्या मुलाला लागत असते. म्हणून आई ही उपवास धरत असतात. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाची प्रगती होत असते, यशप्राप्ती होत असते. व्यवसायामध्ये किंवा तुम्ही नोकरीमध्ये प्रगती तुम्हाला हवी असेल तर आवर्जून नोकरीमध्ये यशप्राप्ती होत असते आणि त्यांचे जे दोष असेल किंवा काही नकारात्मक दोष असेल ते सुद्धा निघून जात असतात. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर पहा, कापुरासोबत ही वस्तू जाळल्याने आपल्या घरातील पतीपत्नीमधील कलहाचं वातावरण असेल, भांडणे असतील व घरामध्ये वास्तुदोष लागलेला असेल किंवा वाईट शक्तीचा प्रवेश घरामध्ये झालेला असेल किंवा खूप दारिद्र्य असेल किंवा भरपूर कर्ज झालेला असेल ते कमी होण्याकरिता मदत मिळत असते आणि संकट विघ्न दूर होऊन घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते व त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. असा एक उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पहा, हा उपाय करत असताना आपल्याला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस म्हणजे 6 वाजण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पासाठी हा जर उपाय जर आपण घरामध्ये केला, गणपती संकष्ट चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये हा जर उपाय केला तर आपल्या घरातील विघ्न दूर होतात, संकट दूर होतात. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. गणपती बाप्पाला ज्ञानाचे, विद्येचे ज्ञानदेवतासुद्धा म्हटले गेलेले आहेत. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर भरपूर समस्या आहे, अडचणी आहे किंवा खूप दारिद्र्य आलेले आहे, भरपूर कर्ज झालेला असेल तर पहा, घरामध्ये पैसा येतो पण वायफळ कुठेतरी खर्च होतो, घरामध्ये पैसा टिकत नाही किंवा एखादं लग्न कार्य होता होता मोडते, तर त्यामध्ये काय असते तर पहा, त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये जो वास्तुदोष आहे, चंद्राची स्थिती जी आहे किंवा चंद्रदोष आहे तो मजबूत नसतो. त्यामुळे आपल्याला ही जी कारणं आहे किंवा हे जे लग्न जे मोडत असते, लग्न झाल्या झाल्या किंवा लग्नामध्ये एखादे अडथळे निर्माण होत असतात, त्यामुळे जर आपल्या कुंडलीमध्ये चंद्रदोष असेल तर अशा ह्या गोष्टी घडायला लागतात. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी हा एक उपाय करायचा आहे. तर पहा, घरामध्ये लहान मुले आहे किंवा मोठा मुलगा आहे, त्या दोघांचं पटत नाही किंवा लहान मुले जे आहे ते आईसोबत जास्त प्रमाणात भांडणं करत असतात किंवा एकमेकाचं पटतसुद्धा नाही. घरामध्ये आई आणि जे मुले आहे त्यांचे एक मिनटंसुद्धा पटायला लागत नाही. तर त्यांनी काय करायचं आहे, चंद्रोदय निघाल्यानंतर चंद्राला अर्घ्य द्यायचा आहे आणि चंद्राचा मंत्र म्हणायचा आहे. सोम सोम सोमाय नमः हा चंद्रदेवाचा मंत्र आहे. तुम्ही चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. म्हणून हा जो कापुराचा उपाय आहे हा घरामध्ये केला तर तुमच्या घराची प्रगती कोणीही थांबवू शकणार नाही. रात्रीतून तुमचं नशीब देखील चमकेल व तुमच्या घरामध्ये काही नवीन वस्तू किंवा काही नवीन जे घटना आहे त्या शुभ कार्य किंवा काहीतरी चांगले काम तुमच्या घरामध्ये होणार आहे याचे संकेत असे असते. तर पहा, कापूर घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता दूर होत असते, वाईट शक्ती दूर होत असते व आपल्या घराला लागलेले दोष ते सुद्धा दूर होत असतात, संकट दूर होतात, विघ्न दूर होतात. म्हणून घरामध्ये कापूर जाळत असतात. चला तर जाणून घेऊया कापुरासोबत आपल्याला वस्तू कोणती जाळायची आहे. तर पहा, संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे की एका प्लेटमध्ये आपल्याला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. छोटी वाटी घेऊ शकता किंवा खोबऱ्याची जी खोबरं आहे ते तोडूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला कापुराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत व त्यावर 2 लवंग घ्यायच्या आहेत. आणि ही जी वस्तू आहे, सर्वप्रथम तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यावर खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यावर तांदूळ घ्यायचे आहे, त्यावर तुम्हाला 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, 2 तमालपत्र घ्यायचे आहेत, 2 वेलची घ्यायच्या आहेत. आणि ही जी वस्तू आहे ही प्रज्वलित तुम्हाला करायच्या आहेत एका प्लेटमध्ये.
आणि त्यानंतर गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे. आणि हा जो धूर आहे हा सर्व घरामध्ये तुम्हाला चालत चालत फिरत फिरत तुम्हाला सर्व धूर घरामध्ये दाखवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहे की माझ्या घराची भरभरून प्रगती होऊ दे किंवा माझ्या घरामध्ये कोणतेही दुःख संकट न यावे, माझ्या मुलाची प्रगती भरभरून व्हावी, मुलाची जी बुद्धीमध्ये जी यशप्राप्ती आहे ती भरभरून व्हावी आणि मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, तो योग्य पद्धतीने योग्य ठिकाणी नोकरीला लागावा, त्याचा व्यवसाय जो आहे तो चांगला चालावा, अशा पद्धतीने तुम्हाला घरभर फिरत असं बोलायचं आहे. त्यानंतर शेवटी उंबरवट्यावर न्यायचं आहे. तर पहा, उपाय करत असताना तुम्हाला जो फ्रंटचा दरवाजा आहे किंवा उंबरवटाचा दरवाजा आहे तो तुम्हाला उघडाच ठेवायचा आहे, ज्यामुळे घरातील जो सर्व वास्तुदोष आहे तो बाहेर निघून जाईल. याचबरोबर खिडकीसुद्धा तुम्हाला उघडी करून ठेवायची आहे. उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर तुम्हाला परत एका प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यावर परत कापुराच्या 5 वड्या जाळायच्या आहेत. कापुराच्या वड्या जाळत असताना तुम्हाला यामध्ये चिमूटभर गाईचं जे तूप आहे ते तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यामध्ये 11 जे अक्षता आहेत तर त्या अक्षता तुम्हाला त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जे उंबरवटा आहे तिथे तुम्हाला धूर एका साईडला उजव्या साईडला दाखवून ठेवायचा आहे. 7 वेळा उंबरवट्यावर उतरून घ्यायचा आहे आणि हे धूर जे आहे ते उजव्या साईडला तुम्हाला ठेवायचं आहे. आणि माझ्या घरातील इडापिडा संकट वास्तुदोष घरामध्ये कधीही प्रवेश करू नये असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. तर पहा, असा हा कापूर घरामध्ये जाळल्याने मुलाची प्रगती होत असते, घरामध्ये वादविवाद होत नाही, घरामध्ये जे संकट आहे ते दूर होत असतात. असा हा उपाय तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता तुम्ही आवर्जून करून पाहावा. त्याचबरोबर गणपती बाप्पाला तुम्हाला एक जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे, 21 तुम्हाला दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि 21 मोदक अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाला अर्घ द्यायचा आहे. अर्घ दिल्यानंतर तुम्हाला उपवास हा सोडायचा आहे. तर पहा, चंद्रदेवाला तुम्ही पूजा करत असता त्यावेळेस गणपती बाप्पाची पूजा तुम्हाला आवर्जून करून घ्यायची आहे आणि गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवाची पूजा करायची आहे, मगच तुम्हाला उपवास हा सोडायचा आहे. तर पहा, चंद्रवेळ जी आहे ती 10:30 म्हणजे 10 वाजून 12 मिनिटांनी चंद्रोदय निघणार आहे. त्यामुळे तुम्ही चंद्रोदयाच्या पूजा करूनच तुम्ही उपवास सोडावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.